सर्वसामान्य गरजू लोकांसाठी शासनाच्या अनेक योजना आहेत. यात विशेष लाभार्थ्यांना आर्थिक सहाय्य करणाऱ्या योजनाही आहेत. या योजनांचे पैसे लाभार्थ्यांपर्यंत पोहोचण्यास विलंब होतो. ही समस्या लक्षात घेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठा निर्णय घेतला. या निर्णयानुसार विशेष सहाय्य योजनेचे पैसे महाडीबीटीमधून आता थेट लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनेचा लाभ जास्तीत जास्त लाभार्थ्यांना मिळण्यासाठी योजनेच्या सध्याच्या अटी व शर्यतीमध्ये सुधारणा केल्या पाहिजे. शासकीय वसतिगृह इमारती जेथे आवश्यक असेल तेथे तत्काळ दुरुस्ती करून घ्यावी. वसतिगृहातील विद्यार्थी व विद्यार्थिनींनी सर्व सोयी सुविधा वेळेवर मिळतील याची खात्री करावी. तसेच वसतिगृहातील प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन करावी. जात पडताळणी प्रक्रिया ऑनलाईन करावी. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेसाठी पोर्टल लवकरच सुरू करावे. विभागाअंतर्गत येणाऱ्या सर्व महामंडळासाठी एक एस ओ पी तयार करण्यात यावी, अशा सूचना राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्या आहेत.